नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनल विटॉक्सवर. तर आज रविवार, आम्ही पुन्हा एकदा आलेलो आहोत सिद्धेश्वर मंदिरामध्ये. काय आहे ना, श्रावणी सोमवारमध्ये तुम्ही ब्लॉग बघितलेला असाल, आम्ही दाखवला होता श्री सिद्धेश्वरांचं मंदिर, सोलापूरचं ग्रामदैवत असलेलं श्री सिद्धेश्वर महाराजांचं मंदिर. तर श्रावण संपलेलं आहे, बघू शकता रविवारी संध्याकाळचा वेळ झालेला आहे. विहान आणि पूजा हे दोघे पण सिद्धेश्वर मंदिराला आले नव्हते, म्हणजे श्रावण महिन्यामध्ये ते पुण्यामध्ये होते आणि त्याचबरोबर आल्यानंतर गावी गेले होते पूजाच्या माहेरी, त्यामुळे त्यांना जाता आलं नव्हतं. मग मी त्यांना घेऊन गेलो होतो सिद्धेश्वर मंदिरामध्ये. तर हे बघू शकता सिद्धेश्वराचं मंदिर, संध्याकाळचं वातावरण, खूप छान वातावरण होतं, खूप प्रसन्न वातावरण होतं. हे बघू शकता त्याच्या आतमध्ये असलेल्या महादेवांचं मंदिर, हे बघू शकता ग्रामदेव श्री सिद्धेश्वर सिद्धरामेश्वरांचं मंदिर. सोन्या चांदीनं सजवलेला हा मंदिर आहे. आतमध्ये गाभार बघू शकता तुम्ही, गाभार आणि त्याचबरोबर गाभाराबाहेरचं परिसर अतिशय छान झुंबर आहे आणि खूप छान. दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. हे बघू शकता बाहेरचं वातावरण, तिथे समाधी आहे, समाधीच्या बाजूला मंदिराचं शिखर आहे आणि त्या मंदिराच्या आतमध्ये सिद्धेश्वर महाराजांचं मूर्ती आहे. तर खूप छान आणि खूप प्रसन्न वातावरण होता. विहान खूप एन्जॉयमेंट करत होता. विहानचं एन्जॉयमेंट काय आहे. आणि दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. विहानला बलून खूप आवडतो म्हणून बलून घेतला आणि विहान बलूनसोबत खेळत होता. आणि त्याचबरोबर बाजूला पूजाचं शॉपिंग चालू होतं, म्हणजे आजूबाजूला दुकान वगैरे होती, वस्तूंची खरेदी, त्याचबरोबर थोडंफार इमिटेशनची ज्वेलरी वगैरे होतं. आणि त्यानंतर विहानला जम्पिंग जपांग खूप आवडतो म्हणून तिथे आम्ही त्याला बसवलं आणि थोडंफार तो सुरुवातीला नाही नाही म्हणत होता आणि त्याचबरोबर नंतर थोड्याच्यासोबत ते मुलं होती त्यांच्यासोबत तो रुळला आणि खेळू लागला. त्याच्यात खूप एन्जॉयमेंट केला त्याच्यामध्ये, तो खूप छान त्याला वाटत होतं एन्जॉयमेंट, त्याला कळत नव्हतं की काय करू काय नाही. नंतर तो अंदाज घेतला आणि खेळू लागला, खूप एन्जॉयमेंट केला त्याच्यासोबत तो. ते खेळून वगैरे आम्ही परत बाहेर आलो आणि त्याच्यानंतर खूप छान वाटलं आणि आम्ही घरी आलो. त्याच्यानंतर मग येता येता आम्ही थोडंफार खाणं वगैरे केलं, थोडं फिरलो, खूप मजा आली आम्हाला. बघू शकता विहान किती छान आणि किती उंच उंच उडी मारतोय तो. खूप छान पद्धतीने मुलांसोबत एन्जॉयमेंट केला आणि त्याला खूप बरं वाटलं. तर हे बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर आम्ही आलो तिरुपती बालाजीच्या मंदिरमध्ये. तर तिरुपती बालाजींचं मंदिर हे पूर्व विभाग पाचापेठ येथे आहे. तर खूप छान मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे. येथे आम्ही नेहमी येत असतो. हे बघू शकता, हा पण संध्याकाळचं वातावरण आहे. संध्याकाळी 7-8चा सुमारास आम्ही तिकडे गेलो होतो आणि तिकडे पण आम्ही श्री तिरुपती बालाजी महाराजांचं दर्शन घेतलं. खूप छान आणि खूप प्रसन्न वातावरण होता. पद्मावती मातेचं दर्शन पण आम्ही घेतलं. महादेवांचं मंदिर आहे तिथे पण आम्ही दर्शन घेतलं. खूप छान वाटलं आम्हाला.
खूप निसर्गरम्य वातावरण पण आहे तिकडे आजूबाजूला. गोठा पण आहे तिकडे गायींचा आणि आपण तिथे बालाजीचं दर्शन वगैरे घेऊन आम्ही घराकडे निघालो. घराकडे निघता निघता आम्हाला कन्ना चौकामध्ये काही दुकानं दिसली, जिथे डेकोरेशनचे सामान भेटत होते आणि त्याचबरोबर तयार डेकोरेशन भेटत होते, जिथे आपण लक्ष्मीसाठी आणि गणपतीसाठी वापरू शकतो. तर ते होतं. नमस्कार मंडळी, आज सोमवार दुपारचं वेळ आहे, 4 वाजता. काही कामानिमित्त आम्ही बाहेर पडलो होतो मधला मारुती येथे. तिथे बघू शकता तुम्ही गणपत्या. तर यावर्षी गणपत्या खूप छान पद्धतीने आणि खूप आगळेवेगळे गणपती बाजारामध्ये आलेले आहेत. आणि हे बघू शकता, डेकोरेशन सामान म्हणा किंवा डेकोरेशनचे वस्तू म्हणा, ह्या सगळ्या वस्तू पण बाजारामध्ये आले होते. हे घेण्यासाठी खूप गर्दी जमली होती लोकांची आणि पावसाचं वातावरण असल्यामुळं, ऊन पडल्यामुळं लोकांची गर्दी फार दिसून आली मार्केटमध्ये. बघू शकता तुम्ही, फुलदाणे वगैरे होते, फूल वगैरे होते आणि त्याचबरोबर डेकोरेशनच्या पूर्णपणे लागणारी सामानं पण इथे होती. लोकांची पण गर्दी खूप झाली होती. हे बघू शकता तुम्ही, गर्दी गर्दी फार होती. टिळक चौक, मधला मारुती आणि त्याचबरोबर भांडे गल्ली येथे खूप गर्दी झाली होती. गणपती घेता घेता काही दरवर्षी सामान पण लागतात डेकोरेशनची, ते सामान घेण्यासाठी लोकांची गर्दी जमली होती. हे बघू शकता, समई वगैरे आणि त्याचबरोबर जे काही पितळेची वस्तू लागतात देवासाठी, ते घेण्यासाठी पण लोकांची गर्दी जमली होती. खूप छान असे नवनवीन वस्तू आले होते. हे बघू शकता तुम्ही मधला मारुतीचं परिसर, मधला मारुतीचं परिसर, जे की खूप गर्दी असते नेहमी आणि सगळ्या गोष्टी इथे मिळतात. सगळ्या गोष्टी म्हणजे काय, एक वस्तू जरी आपण इकडे विसरलो तर ते बघितल्यानंतर आपल्याला कळतं की बाबा हे पण वस्तू आपल्याला लागणार आहे. तर एवढे सामान तिकडे असतात आणि ते प्रत्येक सामान आपल्याला दिसतं. म्हणजे एकाच दुकानामध्ये सगळ्या 100 वस्तू इथे मिळू शकतात आणि सगळ्या गोष्टी मिळू शकतात. हलवाई गल्ली पण तिकडेच आहे, तर तेही आपण घेऊ शकतो. एकदा आपण तिकडे आलो तर सगळ्या गोष्टी आपण घेऊ शकतो. भांडे गल्ली आहे, त्याचबरोबर हलवाई गल्ली आहे आणि टिळक चौक आहे. हे टिळक चौकचा परिसर तुम्ही बघू शकता. इथे सगळ्या गोष्टी मिळतात. डेकोरेशन, रोडवरती पण लोक सामान विकत होती डेकोरेशनची, तर ते घेण्यासाठी पण लोकांची गर्दी खूप झाली होती. हे बघू शकता तुम्ही परिसर, फार गर्दी होती. आणि इकडे पण टिळक चौकामध्ये पण गणपतीच्या स्टॉल लागले होते. सगळ्या छोट्यापासून ते मोठ्या गणपत्यांपर्यंत सगळ्या गणपती इथे भेटतात. तर हे स्टॉल
तर आणखी 2 दिवसांनी गणपती येणार आहे. येत्या 27 तारखेला गणपती बसणार आहे, म्हणजे बुधवारी. तर आपण गणपतीचं व्ह्यू पण दाखवणार आहोत, आपल्या घरी गणपतीचं स्थापना आणि त्याचबरोबर कुठे कुठे गणपती बसतात सोलापूरमध्ये आणि पुण्यातले पण गणपती आपण येत्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहोत. चला तर मग पाहत राहा आमच्यासोबत आणि स्टे ट्यून आमच्यासोबत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. भेटूया लवकरच.